हाय फ्रेंड, मी सविता आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज मी काही स्टिच केलेले ब्लाऊज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सगळ्यात पहिला हा ब्लाऊज आहे. हा प्रिन्सेस कटमध्ये शिवलेला ब्लाऊज आहे. खूप छान बोटनेकमध्ये हा बनवलेला आहे. पाठीमागे बोटनेक दिलेला आहे. खूप सुंदर अशी डिझाईन आलेली आहे. तुमच्याकडे जर अशी प्रिंटेड साडी असेल तर तुम्ही ही डिझाईन नक्की ट्राय करू शकता. घातल्यावर खूप छान ह्याचा लुक येतो. हा दुसरा ब्लाऊज आहे ग्रे कलरमध्ये. याला पाठीमागे सिंपल गोलगळा आणि पाठीमागे पोटली बटन दिलेले आहे. घातल्यावर खूप छान दिसतो, सिंपल पण सोबर असा. हा आपला पुढचा ब्लाऊज आहे. ह्याला मी व्ही नेकमध्ये शिवलेला आहे आणि पाठीमागे ही अशी डिझाईन काढलेली आहे. त्या डिझाईनमुळे खूप छान लुक येतो ब्लाऊजचा. फ्रंट साईडला पण व्ही नेक आणि प्रिन्सेस कटमध्ये हा ब्लाऊज आहे. स्लीव्सला पफ स्लीव्स दिलेले आहेत. त्याच्यानंतर हा गुलाबी कलरचा ब्लाऊज आहे. ह्याला पाठीमागे लटकन आणि इथे बॉर्डरचा वापर केलेला आहे. खूप छान असा याचा लुक येतो. फ्रंट साईडला याला डीप नेक आणि प्रिन्सेस कटमध्ये हा शिवलेला ब्लाऊज आहे. स्लीव्स सिंपलच दिलेला आहे त्याला. हा ग्रीन कलरचा सिल्कचा ब्लाऊज आहे आणि हा पण सिंपलच ब्लाऊज आहे. पाठीमागे पान शेप दिलेला आहे आणि फ्रंट साईडला असा हा डीप नेक आहे. फ्रंट साईडचा गळा पण पान शेपमध्ये दिलेला आहे. घातल्यावर खूप छान असा दिसतो. फ्रंट आणि बॅक दोन्ही पण साईडला डीप नेक आहे. हा पण ब्लाऊज बोट नेकमध्ये दिलेला आहे आणि हा राऊंड शेपमध्ये देऊन इथे पोटली बटन बसवलेले आहे. फ्रंट साईडला पण बोट नेक आहे आणि हा प्रिन्सेस कटमध्ये शिवलेला ब्लाऊज आहे. स्लीव्सला पफ स्लीव्स दिलेले आहेत. हा गुलाबी कलरचा सिंपलच ब्लाऊज आहे. पाठीमागे डीप नेक दिलेला आहे आणि फ्रंट साईडला पण ह्याला डीप नेकच आहे. हा पण ब्लाऊज बोट नेकमध्येच आहे. ह्याला पाठीमागे अशी लेस लावलेली आहे आणि फ्रंट साईड पण याला डीप नेक आहे. दिवाळीसाठी काही शिवलेले हे ब्लाऊज होते. आजचे ब्लाऊजचे डिझाईन तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.